प्रथम तुमचं नाव सांगा बाबा आणि काय सांगणार शिवजयंती?
अ, मी शंकर गायकवाड, शिवसेना प्रणित शिव आरोग्य सेना मराठवाडा अध्यक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज अ, या शिवजयंतीच्या शुभमंगली प्रसंगी आज अ, भावसिंगपुरा इथे शिवजयंती निमित्त भव्य सव्य असं रूप इथं देखणं रूप जमा झालेलं आहे. सर्व शिवसैनिक व सर्व अ, जाती धर्माचे लोक इथं शिवजयंती निमित्त शिवजयंती उत्साह साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. व तसेच आमचे इथं धडाडीचे कार्यकर्ते गणेश भाऊ लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा आम्ही संपन्न करत आहोत. व तसेच आमचे सर्व पदाधिकारी व आमच्या माजी नगरसेविका लोखंडे ताई या सुद्धा या शिवजयंती निमित्त सर्व जनतेस आम्ही अ, प्रोत्साहन देण्यासाठी ही मोठी जयंती काढलेली आहे. व शिवाजी महाराजांच्या या जयंतीनिमित्त आम्ही सर्व प्रक्रम या इथं राबवणार आहोत. जसं की बरेचसे आ, कार्यक्रम आहेत, ते आता इथून पुढे आम्ही क- करणार आहोत व सगळ्यांना एकत्र करून परत एकदा शिवजयंतीच्या शुभमय भगव्या शुभेच्छा.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये भावसिंगपुरा या भागामध्ये अनेक वर्षापासून राजे शिवराया मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही उत्साहाने व एक महोत्सव म्हणून साजरी केली जाते. ही अनेक वर्षाची परंपरा आहे. या भागातून दरवर्षीप्रमाणे या राजे शिवराया मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय गणेश भाऊ लोखंडे यांच्या नेतृत्वामध्ये दरवर्षीप्रमाणे भावसिंगपुरा ते क्रांती चौक पर्यंत छत्रपती शिव शिवरायांना अभिवादन करण्यासाठी एक भव्य अशी प्रकारची रॅली निघत असते आणि या रॅलीमध्ये या भागातील परिसरातील अनेक सर्व प्रकारचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक असतील, सर्व पक्षाचे लोक असतील, हे सर्व प्रकारे सामील होऊन एक या उत्साह, हा आनंद हा साजरा करत असतात. आणि लहान असेल, थोर असेल, वयोवृद्ध असेल, सर्व प्रकारची मंडळी या भागातील नागरिक या महोत्सवामध्ये भावसिंगपुऱ्याच्या राजे शिवराय गणेश मित्रमंडळ राजे शिवराय मित्रमंडळाच्या वतीने निघणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या रॅलीमध्ये उत्साहाने सहभागी होत असतात.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवी देवचंद जाधव, मी शिक्षक आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसापुरी या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आनंदाने उत्साहात साजरी होत आहे. आताच आम्ही आमच्या शाळेमध्ये साजरी करून आलेलो आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शाळेचा कार्यक्रम पूर्ण आटपून या ठिकाणी एक नव नव पर्व, नव एक उत्साह, नव यात्राच या ठिकाणी राजे शिवराय मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य ऐतिहासिक अशी रॅली काढली जाते. आणि आपण बघत असाल की एवढे बहुसंख्य सर्व जाती धर्माचे लोक भावसिंगपुरातील, भीमनगर शेजारील पडेगाव, सर्व या ठिकाणी परिसरातील व्यक्ती या ठिकाणी या कार्यक्रमाला, या भव्य दिव्य अशा रॅलीला हजर असतात. आणि खरं पाहता हे एक सर्वांसाठी एकतेचं एक एक प्रतीकच या ठिकाणी म्हणावं लागेल की यामध्ये सर्व जाती धर्माचे, पंथाचे, लहान मोठेपासून तर वयस्करपर्यंत सर्व या रॅलीमध्ये या सहभागी असतात. या ठिकाणी मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करू इच्छे इच्छित आहे की राजे शिवराय मित्र मंडळांचं आणि विशेष करून राजे शिवराय मित्र मंडळाचे अध्यक्ष आदरणीय गणेशभाऊ लोखंडे यांचं, की त्यांची जी प्रथा त्यांनी या ठिकाणी पाडलेली आहे ती अखंडपणे या ठिकाणी पार पाडली जात आहे. यामध्ये सर्वांना अगदी सर्वांचं लहानापासून तर मोठ्यांचं सर्वांचा आनंद उत्साह या ठिकाणी आपणा सर्वांचं या ठिकाणी दिसत असेल. मी पुनश्च सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.